पुण्यातील FergussonCollege रस्त्यावर फर्ग्युसन कॉलेजच्या समोरच एक व्यावसायिक इमारत आहे आणि याच इमारतीमध्ये ज्योती मंगल जाधव अर्थात WalmikKarad यांच्या निकटवर्तीय किंवा काही लोकांकडून सांगितल्याप्रमाणे त्यांची दुसरी बायको यांच्या नावावर याच इमारतीमध्ये जवळपास दोन जे ऑफिसेस आहेत ते आहेत. यामध्ये 6व्या मजल्यावर एक ऑफिस आहे, त्यासोबतच आणखी एक ऑफिस जे आहे ते याच इमारतीमध्ये आहे. त्यामुळे खरं तर मोठी खळबळ जी आहे ती उडालेली आहे. खरं तर WalmikKarad हे प्रकरण आपण जर पाहिलं तर गेले अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. ज्योती मंगल जाधव यांच्या नावाने याच आपण जर पाहिलं तर याच ठिकाणी अधिकृत कागदपत्र असणाऱ्या अधिकृत कागदपत्र जे आहेत ते आता पुणे टाइम्स मिरर आणि सिविक मिररच्या हाती लागलेले आहेत आणि याच्यामध्ये सरळ सरळ यांच्या नावावर दोन ऑफिसेस जे आहेत ते असल्याची माहिती मिळते. काही दिवसांपूर्वी ज्योती जाधव जे आहेत त्यांच्या नावावर त्यांची देखील चौकशी करण्यात आली होती आणि त्यानंतर हे जे दोन ऑफिसेस आहेत त्यांची माहिती समोर येते. आपण जर पाहिलं तर या इमारतीमध्ये असणाऱ्या 6व्या मजल्यावर 611 बी नावाचं जे ऑफिस आहे, 611 बी नंबरचं जे ऑफिस आहे तिकडे हे ऑफिस ज्योती जाधव यांच्या नावावर आहे. याचं क्षेत्रफळ जर पाहिलं तर आपण तर 54.51 चौरस मीटर हे कार्पेट एरिया आहे. त्यासोबतच वेगळी बाल्कनी आहे जी 8.85 चौरस मीटरची आहे. हे सोडून पार्किंग एरिया जो आहे तो वेगळा आहे. हे झालं पहिलं ऑफिस आणि त्यानंतर दुसरं ऑफिस जर आपण पाहिलं तर दुसरं ऑफिस सुद्धा याच इमारतीमध्ये आहे. या इमारतीतील 6व्या मजल्यावरच दुसरं ऑफिस सुद्धा आहे. अगदी 610 म्हणजे 610 सी हे ऑफिस आहे, त्याच मजल्यावर ऑफिस आहे. दुसरं ऑफिस आहे याचं जर आपण क्षेत्रफळ पाहिलं तर 45.7 चौरस मीटर हे आतला एरिया आहे. यासोबत या व्यतिरिक्त बाल्कनी जर पाहिलं तर 18.64 सेंटीमीटर चौरस सेंटीमीटरची बाल्कनी आहे आणि या व्यतिरिक्त पार्किंग एरिया जो आहे तो वेगळा आहे. आपण जर पाहिलं तर WalmikKarad यांची चौकशी जी आहे ईडी असेल, न्यायालयीन चौकशी असेल, वेगवेगळ्या प्रकारची, त्यानंतर CID असेल, अशा तिन्ही यंत्रणांकडून WalmikKarad यांची चौकशी सुरू आहे. आणि त्यानंतर आता पुण्यातील महत्त्वाचा मानला जाणारा जो फर्ग्युसन रस्ता आहे त्या रस्त्यावर असणाऱ्या जी व्यावसायिक इमारत आहे या इमारतीमध्ये त्यांच्याच निकटवर्ती असणाऱ्या ज्या ज्योती जाधव आहेत त्यांच्या नावावर आता हे दोन ऑफिसेस जे आहेत ते समोर आलेले आहेत. आणि एकूणच या प्रकरणामध्ये आता धस जे आहेत त्यांनी देखील मागणी केलेली आहे या दोन्हीही ऑफिसेसची व्यवस्थित चौकशी व्हावी. या दोन्ही ऑफिसेसला जी रक्कम देण्यात आलेली आहे, ज्यावेळी हे विकत घेतले त्यावेळी नेमकी ही कशा पद्धतीने विकत घेण्यात आली, याचा मिळकत कर जो आहे तो त्यांनी भरलेला आहे का, याची जी खरेदी आहे ती नेमकी ज्योती यांनी केली आहे की WalmikKarad यांनीच केली आहे, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी जी आहे ती व्हावी अशी मागणी देखील धस यांनी केली होती. आणि यासोबतच आपण जर पाहिलं तर आता तीनही यंत्रणा ज्या आहेत त्या याबाबतचं चौकशी करतायत. मात्र ईडीकडून सुद्धा याची चौकशी जी आहे ती होतीये का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.